अनंत टी देई रिफ्रेश हमी.
नगरपंचायतीच्या सभांना पत्रकारांना निमंत्रित करण्याची मागणी होत असताना ते सत्ताधाऱ्यांकडून जाणीवपूर्वक टाळले जाते, एवढी पत्रकारांची भीती सत्ताधाऱ्यांना का वाटते, असा सवाल स्वीकृत नगरसेवक मनोज सावंत यांनी उपस्थित केला आहे. पाहूयात.
ठराविकच मर्यादित वार्डामध्ये किंवा मर्यादित क्षेत्रामध्ये विकास का होतो? संपूर्ण नगरपंचायत हद्दीमध्ये किंवा जिथे ग्रामस्थ राहतात त्यांच्या सुखसोयी, त्यांच्या अपेक्षा, त्यांना रस्ते, लाईट, पाणी मध्ये मुबलक ज्या आवश्यक आहेत गरजा त्या पूर्ण कराव्यात, त्या केल्या जात नाही, त्या दुर्लक्ष केला जातो आणि ठराविक विषय किंवा बांधकाम किंवा ह्या विषयाचं लक्ष केंद्रित करून तो विकास निधी खर्च केला जातो. आज मी 11/1/2024ची मीटिंग होती, त्या मीटिंगमध्ये असा प्रश्न केला की तुम्ही मासिक सभेला पत्रकारांना का बोलवत नाही? एकाच मीटिंगला बोलवलं, तो पण आपल्या नगरसेवक मॅडमने यांच्या अध्यक्षांकडे जाऊन, कलेक्टर मॅडमकडे जाऊन तो विषय करून ज्या त्याप्रमाणे, त्यामुळे एकदाच पत्रकारांना बोलवलं गेलं. त्याच्यानंतर त्यावेळी त्यांचं असं उत्तर आलं सत्ताधाऱ्यांकडून की पत्रकारांना बोलून काय फायदा झाला, असा त्यांचा प्रश्न आहे. म्हणजे पत्रकारिता हा आधारस्तंभ आहे लोकशाहीचा तिसरा असं म्हणतात, ते आता मला प्रश्न पडला आहे की नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.